सुटला सुटला या मैदानातला सेमी चार सुटला.
आईच्या.
आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानामध्ये जी गाडी प्रथम क्रमांक करणार आहे त्यांना या ठिकाणी सरपंच विजय ज्ञानेश्वर पवार, उंबरगाव, तालुका पंढरपूर यांच्याकडून रोख रुपये पाचशेचा इनाम आहे. याची बैलगाडी मालकांनी नोंद घ्यायची आहे. हा चला मैदान मोकळा. चारचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल चारचा निकाल. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी नासाहेब रसाळ मोहिलचे तुम्हाला सुसगाव अतिशय जगताप अमरचे जगताप कारुंडे या गाडीचा एक नंबरला आणि तास क्रमांक तीन.